सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी योहान याचा चौदावा अध्याय आणि सव्वीसावं वचन आपण या ठिकाणी वाचूया. तरी त्याला ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हा सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची आठवण करून देईल. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की देव आपल्याला त्याच्या सेवेसाठी, त्याच्या कार्यासाठी पित्याच्या नावामध्ये आम्हाला पाठवत आहे. आणि ज्या वेळेला आपण देवाची सेवा करायला जातो त्यावेळेला कैवारी म्हणजे पवित्र आत्मा आम्हाला सर्व काही शिकवणार आहे. आणि ज्या ज्या गोष्टी येशू ख्रिस्तानं सांगितलेल्या आहेत त्या सर्वांची पवित्र आत्मा आम्हाला आठवण करून देणार आहे. आणि म्हणून देवाचं वचन आम्हाला सांगतं की तुम्ही काय बोलावं याविषयी कधीच काळजी आणि चिंता करीत बसू नका, कारण तुम्ही काय बोलणार आहे त्या बोलणार ते सर्व काही तुम्हाला पवित्र आत्मा शिकवणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी देवाच्या सेवेसाठी, देवाच्या कार्यासाठी कैवारी म्हणजे पवित्र आत्मा, सत्याचा आत्मा आम्हाला सर्व काही शिकवण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून आपण पवित्र आत्म्यावरती विश्वास ठेवूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे, त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडव, अद्भुत कार्य कर आणि बापा त्यांच्या कुटुंबाचं देखील तारण कर आणि सर्वांनी प्रभू तुझं गौरव करावा असं तू कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बापा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याचबरोबर इथनं माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्या आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.